सकाळ सकाळ शुभ सकाळ.
सकाळ शुभ सकाळ.
कसं काय मंडळी, मजेत का?
हो, मजेत.
सगळे पदार्थ बनवले जात आहेत. आई वडे बनवत आहेत, कल्याणी वडे तळते. एका बाजूला सगळं जेवण झाले. काय काय जेवण झालेलं आहे ते दाखवते या. भात झालेला आहे. हे बघा, इथे वालाची भाजी आहे, वाल आणि भोपळा. तर आज आमच्याकडे ही भाजी बनवली जाते, वाल आणि भोपळ्याची भाजी. ही बाजूला ठेवते. इथे चहा आहे सकाळीच आणि वरण बनवून झालेलं आहे. हे देखील मी बाजूला आता उचलून ठेवून देते, म्हणजे गॅस इकडचा रिकामी होईल. शाकाहारी जे जेवण आहे ते झालेलं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये डाळ, भात, भाजी, पुऱ्या व्हायच्या फक्त बाकी आहेत. वडे आता तळायचं काम चालू आहे. मग त्याच्यानंतर मग मासे बनव.
खीर बनवायची आहे.
येस, त्याच्यानंतर आता खीर बनवणार आहे. आता मी खीर घेते बनवायला.
मासे.
तू तळशील ना पुऱ्या? मग मी खीर बनवायला घेते. चला, आता मी तयार करते तांदळाची खीर आणि खीर झाली का मग पुऱ्या तळायला घेते जरा.
हो, म्हणून तुमचं म्हणतं झालं का मी मग मासे करते ना, आधी तुमचं होऊ दे.
ओके बॉस, ओके.
शाकाहारी.
शाकाहारी शाकाहारी डिपार्टमेंट आम्ही घेतलंय दोघींनी, मांसाहारी डिपार्टमेंट आईंनी घेतलंय.
हां, आज पितृ अमावस्या, वाडवडिलांना पान काढायचं. त्या
आता कसं आमच्या सासरी बुवांना आईंच्याच हातची मच्छी आवडणार ना, सुना शाकाहारी करून देणार.
त्यांना त्यांना सगळं मच्छीत फक्त काठी आवडायची नाही. बघा, दरवर्षी रोहन न चुकता काठी घेऊन येतो. दरवर्षी एक काठी तरी आणतो आणि काठीच घेऊन जातो. एवढी त्यांना काठी आवडते. पहिला कसं गावाला होते ना, आम्ही चूल पेटवायची, तर चुलीवर अशी काठी म्हणजे मीठ लावून धुवायची, मीठ लावून आणि ते रंजिता कोळशावर असे भाजायचे, असे वर खाली करून मस्त भाजा आणि काय लागायची मस्त.
हा आई, हा हा हा
त्यामुळे मला रोहनला, प्रतीकला नाही एवढी आवडायची, पण रोहनला मला काठी भाजलेली जास्त आवडायची.
हा,
कधी कधी मी करते इथे, पण आता इथे गॅसवर जरा फरक पडतो ना, चुलीवरची जाम मजा येते खायला. आता कोण करते, पण काठीही आवडती त्यांची. काठी आणले मच्छी सगळी, आम्ही आहोतच ना सगळे जेवायला. आणि उद्या आमची देवी बसणार, त्यामुळे जेवणानंतर सगळं घर पण साफसूफ करावं लागेल, किचन स्वच्छ करावं लागेल. गेल्या वर्षी एकच नात होती, आता दोन दोन नाती आहेत. बघूया आता आजोबांना काय काय करतात. <laughs> आजोबांसाठी एक आंघोळीला गेले, एक अजून पाळण्यात आहे, एक आंघोळीला गेले.
एक झोपली आहे.
आज सुट्टी आहे ना ओवीला पण, आणि प्रथा झोपलेली आहे, येईल आता. दोन दोन नाती आहेत, आजोबा केवढे खुश होतील.
या नाती करतायत, झोपल्यात बऱ्या.
<laughs> आजोबा जास्त खुश.
दोन दोन नाती करणार आहेत ना जेवण.
हो ना, दोन दोन नाती जेवण करणार आहेत,
झोपून नाही त्यांचा वेळ पुरा पडत आहे दोन दोन नातींचा.
त्यांनाच वेळ आपल्याला द्यावा लागतो. लहान आहेत, मोठ्या झाल्या का करतील ग.
बरोबर ना, करतील ना, मोठ्या झाल्या का करतील.
मग लहान आहेत ना, त्यांना काय समजते. चला आता तुम्ही पुऱ्या तळून घ्या, मला गॅस खाली करून द्या.
खीर तयार झालेली आहे, तर हे मी इथे ठेवते. दोन भांडी ती घासून घेते, म्हणजे कसं भांडी घासायला कमी होती.
हां, आज आमच्या मंजूताईने आलेल्या ते पण वाडवडील जेवायला यायचे.
जेवण झालं मग आमचं कसं, आमच्या सवय काय, आम्ही किचनमध्ये असलो की थोडी असली का घासून घ्यायची, थोडी असली का घासून घ्यायची. त्याच्याने मग एकत्र जास्त भांडी नाही निघत. हाताला जसं येईल तसं आपलं घासून घेतलं का झालं, म्हणून कमी झाली, नाही तर ते अख्खा पसारा झाला असता भांड्यांचा.
हो, सकाळी तेवढं तर भरलेलं भांड्याचं ते.
दोन भांडी जशी येतात हाताला तशी आपली घासून घेतलेली बरी, वाढत नाही, वेळ पण वाचतो आपला. तर ते तेल तापते तोपर्यंत माझी ही 2-3 भांडी घासून होतील इकडे, है की नाही? काय कल्याणी लाटते पुऱ्या, लाटतोपर्यंत.
हम्म. मी वाट बघते. टोळ मासा आहे, बोंबील आहेत आणि काठी, तीन गोष्टी आहेत. कोळंबी पण आहे, पण ते आता संध्याकाळी.
आई आता आधी काय बनवणार?
ही टोळमाशाचं कालवण, टोळमाशाचं कालवण बनवते मी.
ओके, टोळ माशाचं कालवण.
वाटण टाकलं आपण, वाटण छान शिजवून घेऊया. आज जरा घाई आहे. आता आपण मसाले घालूया. आपला घरचा मसाला आहे, थोडासा टाकूया अजून. हो, वाटण पण आपलं झालेलं आहे. आपल्याला त्याच्यात आता चिंचेचं पाणी टाकायचं आहे. डाळ आहे त्यामुळे कालवण कमीच करूया. कालवण उकळू दे तोपर्यंत आपण ह्यांना मसाला लावून घेऊया. या
एका बाजूला आई ती मच्छी बनवते, तोपर्यंत मी कोळंबी साफ करून घेते. तो दोरा काढायचा आहे, काळा दोरा, तो काढून घेते.
पहिल्यांदा आपण मीठ टाकूया. काठी आहे, आमच्या बाबांना आवडते. बोंबील तळायचे आहेत ना ते. मसाला घालू, घरचा मसाला आहे आपला. काठीला पण मसाला घालू. हळद, काश्मीरी मिरची पावडर टाकू थोडी थोडी, आणि हिरवं वाटण, लिंबू पिळून घेऊ. आता आपण हे कालवून घेऊया. काठी कालवू पहिल्यांदा, मसाला लावून घेऊ मस्त. आता बोंबील पण कालवून घेऊया. रस्सा आपला उकळलेला आहे, त्याच्यात आपल्याला ही मच्छी सोडायची आहे. आपण झाकण ठेवूया, अगदी 5-7 मिनटं मस्त उकळवून घेऊया. झाकण ठेवूया आणि गॅस फास्ट करूया. तर आता आपल्याला हे काठी तळायची आहे. पहिल्यांदा काठी तळून घेऊया. गॅस एक रिकामा आहे ना. तेल तापते ना, तर आपण रवा लावून ठेवूया. रवा आणि तांदळाचं पीठ आहे हे.
बोंबील पालथून घेऊया आपण. हे बघा, कुरकुरीत तर होणारच मस्त.
ए बाबू, आजोबा कुठे? आजोबा दाखव. आजोबा कुठे? आजोबा कुठे?
कुठे आजोबा?
पता आजोबा कुठे दाखव. हा, नमस्कार करते आजोबांना.
तू कर, तू कर बाबाला, तू कर.
तू बाप्पा.
हा, केला रे, केला. चल, अरे
आता काव काव करायचं.
नाही बाबू, तू नाही करायचं. तुझे मम्मा बाबा आहेत हा, तू नाही करायचं. हा कल्याणी, तू पण नको करू, जा, आम्ही करतात.
तू नको करू, आम्ही करतो.
चला.
बाजूला ठेव. काव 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 काव.
काव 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 काव.
तेव्हा आले ते. आई खीर
बरं जरा डाळ वाढली मला.
थोडीशी डाळ पण वाढली म्हणून.
आजचं जेवण ना रंजिता आणि कल्याणीने केलंय सगळं. वडे, पुरी, खीर, वरण भात, आजूआलाची भाजी, सगळं सगळं सगळंच. आणि छान केलं एकदम जेवण. मी फक्त मासे केले आज, मी आराम केला.
कल्याणीसाठी ताट वाढत होती, नंतर ही वालाची भाजी वाढली, नंतर लक्षात आलं, अरे ही लई वालाची भाजी नाही खात, परत चेंज केलं. बोलते बघितला बरं झालं.
बस झालं, बस बस झालं.
हे माझं ताट आहे छोटंवाला.
हे माझं आहे.
मी खीर खाल्ली तर बुड घागरे,
मी खीर खाली असेल तर बुळबुळ घागरी.
बुड घागरे.
चला
चला
या लवकर.
या, थोडासा पापड, थोडीशी कुरडई, येस, आणि थोडीशी खीर, लिटिल लिटिल खीर. त्यावेळेस पातळ नाही केली मी, थोडी जाडच सरळ ठेवली आहे. पहिला वडा
छान झालं वडा मस्त.
सॉफ्ट झालेत मस्त. आणि वालाची भाजी नाही खाल्ली, सब खतम करना आज.
गोड गोड लागते
हां हां,
डांगर ना त्याच्यामुळे.
डांगरमुळे.
भोपळ्यामुळे गोड लागते.
हिरवा असतो बघ डांगर, म्हणजे तो भोपळा, इतकी सुंदर लागते ना भाजी त्याची. पण हिरवा पाहिजे, असा पिवळा नको पाहिजे.
माझ्या हिरवाच टाकायला पाहिजे होता,
हिरवा टाकला असता बरा झाला असता.
पण छान लागते भाजी.
छान लागते तर घे.
उद्यापासून 9 दिवस आता शाकाहारी.
खीर पण मस्त झालं.
हो ना. चला आता जेवून घेते आणि मग जेवून भेटूया. आई कसं वाटते दरवर्षाप्रमाणे आज या वर्षी देखील आपण पितृपक्षाचं पान ठेवलेलं आहे, जेवण ठेवलंय.
हो, यावर्षी पण व्यवस्थित अगदी सगळं मग व्यवस्थित केलं.
काहीतरी आठवण सांगा ना बाबांची.
आठवणी तर भरपूर आहेत, जास्त करून प्रतीकचीच आठवण आहे. प्रतीक असेल 5-6 वर्षाचा, मोठा होता ना, दुसरी तिसरीला असा ओवीसारखा.
हां
पण मस्ती जास्त ना, मस्ती म्हणजे भरपूर मस्ती. आपल्या बाजूला प्रणिता, अंकिता, ती छकुली भावीची बहीण, या सगळ्या पोरींची मस्ती मस्ती करायचं म्हणजे दगडच फेक, मारून पळ,
हां हां,
माझ्यापेक्षा जास्त मस्त.
अच्छा,
हां असं ना. मग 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 आजोबांनी तुझ्या बघितलं ना का जसं पॅन्टीला पट्टा असेल तसा पट्टा काढायचा, जिथे नाही धावता येतं त्याच्या मागे धावायची. या जरा पुढे गेला का या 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 मग मग मायची तुझे तर थांब आलो का परत धावायचे ना का या या या.
असा करायचा.
पण तो काय कधी हातात सापडला नाही, चुकून पण नाही ना.
पक्का मस्ती करत होता.
पक्का मस्ती कारण रोहनचं वेगळं होतं. रोहन कसं शाळेत जायचा, शाळेतून आला का काय जेवायचं असेल ते सकाळी जायचं, संध्याकाळी यायचं ना.
रोहन शांत बाळ,
जे काय जेवण असेल ते जेवायचा आणि जरासं इकडे तिकडे फिरायचं का आपलं त्याचं लिखाणकाम जे काय असेल ते करत बसायचं. तो मार कधीच खात नव्हता, कधीच नाही.
हुशार हुशार बाळ,
हां,
नाही, बाबा तर बोललेले, बाबा तर बोललेले की एकदा ते शेतात आंबे चोरायला गेलेले आणि
सिन्सिअर.
ते ते नाही, ते वेगळं. बाबांची गोष्ट लावली मी. आंबे चोरायला गेली ती कोण? प्रणितीची आजी काठी घेऊन धावलेली.
हां, तर ते कधीच नाही त्याला मार म्हणजे माहितीच नाही का, तो चुकतच नसायचा कधी. काय सांगितलं ना, दुकानावर जा रे बाबू, आजी थांब, आई थांबा जरासं, दोन ओळी राहिल्या ते लिहितो ना मग जातो. ह्याला जर सांगितलं ना, तू काय करते, तू जा, तो मला सांगेल तू काय करते, तू जा, असं त्याचं होतं. अशा आठवणी तशा भरपूर आहेत आठवणी खूप.
असं होतं. आठवणी आपण जेवढ्या काढू तेवढ्या कमीच आहेत. आज मलाही माझ्या आईबाबांची खूप आठवण येत होती सकाळी. ॲक्च्युली कालपासूनच खूप आठवण येत होती आणि नंतर लक्षात आलं की आज जेव्हा संध्याकाळी आली मी घरी तेव्हा मग आई बोलले की उद्या पितृपक्ष आहे, पान दाखवायचं आहे वगैरे असं तसं. तर थोडंसं असं त्याचं फील होत होतं. बाकी तर ठीक आहे, आता जे आयुष्य आहे ते आहे.
तेच तिला मी सांगितलं, म्हटलं तुझे सासरे पण, आजे सासरे पण, तुझे आई वडील पण, बाबांचे बाबा पण, सगळे आज जेवून जातात.
हो ना.
आपण पुऱ्या मनाने करायचं, व्यवस्थित करायचं, त्यांना पोहोचलं पाहिजे तेवढंच. ते काही खात नाही, पण आपले एक मनाची शांती असते.
आपली एक श्रद्धा असते, आपली बघा काय असतं ना, मी तर हेच सांगेन की भले आता आई-बाबा म्हणजे आई म्हणतात किंवा कोणी म्हणतं की नाही हे दाखवायला पाहिजे असं आहे.
हां, श्रद्धा असते.
मी गेल्यानंतर तुम्ही मला दाखवाल की नाही काय माहिती किंवा नाही. पण हे आपल्यावर हे जे संस्कार केले आहेत किंवा ही जे काही आता आपले रीतिरिवाज याला जे म्हणतात, परंपरा आपल्या ज्या चालू आहेत, त्या आपण करायच्या. कारण की त्याच्याने आपल्या मोठ्यांना बरं वाटतं.
हो.
खरं तर आपल्याला माहिती नाही आहे ते आपले पूर्वज येतात की नाही येत, कुणास ठाऊक. पण मी तर असं म्हणेन की आपले आई-बाबा गेल्यानंतर, पूर्वज म्हणण्यापेक्षा आपले आई-बाबा, आजी-आजोबा गेल्यानंतर त्यांच्यासाठी एवढं सगळं करण्यापेक्षा त्यांच्या आवडीचं आपण काय काय बनवतो, पदार्थ बनवतो, हे आणतो, ते आणतो, अमका-तमका सगळं त्या ताटावर ठेवतो. पण ते असताना कधी आपण आपल्या आजीला जाऊन विचारतो का, आई तुला आज काय खायची इच्छा आहे ते मी तुला आणते किंवा मी तुला तो आणतो, तर तुला काय हवंय, असं आपण विचारतो का त्यावेळेस आई-वडिलांना? तेव्हा नाही आपण विचारत. आणि आई गेल्यानंतर, बाबा गेल्यानंतर आपण त्यांच्या आवडीचं एवढा सगळा सागरा संकेत करायचं, सगळं बनवायचं आणि ठेवायचं.
हो ना, सकाळपासून सगळं करत बसतो आपण.
म्हणजे ठीक आहे, आपली ही परंपरा आहे, आपण ती करायची आहे. पण मी असं म्हणेन का तुमचे आई-बाबा जर तुमच्यासोबत असतील ना, तर त्यांना एक तुमचा थोडासा वेळ द्या. त्यांना खूप जास्त आनंद होईल या गोष्टीचा. नंतरचं माहिती नाही आहे ते येणार आहेत नाही येणार आहेत. ऑफकोर्स ते जिथे असतील ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असतील. पण हेच म्हणेन मी, कारण की आज मी खूप माझ्या आई-बाबांना मिस करते. तर तुमचे जर आई-बाबा आहेत तुमच्यासोबत, त्यांना कसली कधी कमी पडू देऊ नका. कारण आई हा गुरु असतो, पहिला गुरु आपला. आणि आपण आपल्या आईला जर खुश ठेवलं तर आपल्या म्हणतात राशी भविष्यामधला जो गुरु आहे ना, तो पण चांगला राहतो आपल्यासाठी.
बाबा.
त्यामुळे आईसाठी, आई बाबा दोघांनाही खुश ठेवायचं, आनंदी ठेवायचं.
पॅरेंट्स बोललो.
पॅरेंट्स, ओके, आपले पॅरेंट्स आपण आपल्या पॅरेंट्सला खुश ठेवायचं, ते खुश तर आपल्या आयुष्यामध्ये काहीच वाईट नाही होत, आपल्या आयुष्यामध्ये सगळं चांगलं होतं. हे बघा, ओवीने किती सुंदर अशी ड्रॉइंग बनवलेली आहे.
इथे सूर्य आणि त्याच्या पाठी सन आहे.
ग्लिप्स सन आहे बघ, बरोबर आहे बघ ना, सूर्य आणि चंद्र, हा सॉरी, चंद्र आणि सूर्य असे आहे, ग्रहण लागलेलं आहे ते ना बेटा, इक्लिप्स.
येलो येलो नाही, चंद्र आणि सूर्य पाठी. इक्लिप्स.
इकडे
बाबा इक्लिप्स कशाला म्हणतात सांग बरं?
जेव्हा सनच्या समोर मून, मूनच्या समोर अर्थ येतो तेव्हा.
असं.
इक्लिप्स म्हणतात त्याला. हां,
बालीची ट्रिप ते पण नाही का तुला विचारलं, बालीची ट्रिप कशी झाली?
खूप छान झाली, सगळ्यांना भरपूर मज्जा आली. म्हणजे असं म्हणतात ना, जसं आपला स्लोगनच आहे फ्लाय विथ रंजिता, म्हणजे खाण्याची, राहण्याची, फिरण्याची उत्तम सोय, तसं अगदी होतं. तर भरपूर महिलांनी भरपूर मजा केली, हे बघून मला खूप आनंद झाला. अगदी वनिताताई 80 वर्षाच्या, त्या देखील एवढ्या मजेशीर होत्या. आणि खरंच म्हणजे महत्त्वाचं म्हणायला गेलं ना तर खूप मोठी गोष्ट आहे की त्यांचं वय 80, पण त्या प्रत्येक ठिकाणी सगळ्यात पुढे असायच्या, म्हणजे प्रत्येक साईट सीनला सगळ्यात पुढे असायच्या आणि सगळ्यात आधी बसमध्ये येऊन बसायच्या. एवढा फिट, किती छान ना खरंच. काय बेटा मिमी?
<laughs> मम्मी ये.
मम्मी इथेच आहे, इथेच आहे मम्मी. तर आता ना 13 ऑक्टोबरला आपली थायलंडची ट्रिप जाणार आहे, तर तुम्ही देखील नक्की बुक करा. शेवटच्या काही सीट्स अवेलेबल आहेत आणि मी तर असणारच आहे तुमच्यासोबत धमाल करण्यासाठी. आणि फ्लाय विथ रंजिता म्हटलं की खाण्यापिण्याची उत्तम सोय, राहण्याची उत्तम सोय, फिरण्याची उत्तम सोय. तुम्ही तुमच्या आईला पाठवू शकता, बहिणीला पाठवू शकतात, मित्रमंडळी येऊ शकतात, बायकोसोबत येऊ शकतात, तिला पाठवू शकता एकटीला, आईला एकटीला पाठवू शकतात. काही घाबरण्याचं कारण नाही आहे, मैं हूं ना. बस थायलंड ट्रिपच्या आपल्या काही शेवटच्या सीट्स अवेलेबल आहेत, तर अजूनपर्यंत थायलंड ट्रिप तुम्ही बुक केली नसेल तर लवकरात लवकर बुक करून घ्या. 23 नोव्हेंबरला आपली दुबईची ट्रिप जाते. अजून बऱ्याच ट्रिप आहेत आणि अजून अपकमिंग ट्रिप पण खूप साऱ्या आहेत. मनापासून धन्यवाद तुमच्या भरघोस प्रतिसादासाठी. हा मेबलीला ओके. तर ट्रिप बुक करण्यासाठी 9170703970 या क्रमांकावरती कॉल करा. सोनू यायचं ना दुबईला?
हा
हा हा, फिरायचं आपण?
हा,
हा, कुठे फिरायचं? हा, आता सगळ्याला दुबईला ना?
कुठे चालली तू? आ,
हा, दुबईला, दुबईला चालले.
दीदीला घेऊन जाणार? दीदीला?
कल्याणी, तुझी एखादी आठवण सांग बाबांची.
दीदी कोणाची?
तुझ्या वडिलांची.
तुझ्या वडिलां, माझ्यासोबत पण तुझ्या वडिलांच्या खूप साऱ्या आठवणी आहेत आणि
कोणाची दीदी?
तिच्या बाबांच्या तर 2-3 वर्षात भरपूर आठवणी ठेवून गेल्यात तिचे बाबा.
त्यासाठीच आठवणी असतात. हो, भरपूर भरपूर भरपूर.
3 वर्षात.
मला तर कधी बाय शिवाय नाही बोलली हाक, कधी रंजिता नाव हाकच नाही मारली मला.
तेच ना.
बाय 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 आली का आधी?
दी दी.
आहे दी, बोल का तिच्याशी. कल्याणी, दुबईची पॅकिंग झाली?
चालू आहे.
दुबईची पॅकिंग विचारते मी तिला, एकच महिना राहिला ना तिच्यासाठी. मग असं चला म्हणजे मग आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. And always keep smiling and पुन्हा भेटूया. बाय.